सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा, ओवी क्रमांक 381 पासून आता सुरुवात करूयात. का सुकतया अंकुरावरी पडिलिया पियुषधारा, नाना अल्पोदकींचा सागरा आला मासा. किंवा वाळलेल्या अंकुरावर अमृताच्या धारा पडाव्या अथवा डबक्यातील मासा समुद्रात यावा. ना तरी रंके निधान देखिले, का आंधळिया डोळे उघडले, भणंगाचिया अंगाले इंद्रपद. नाहीतर एखाद्या दरिद्र्याने द्रव्याचा ठेवा पाहावा किंवा जन्मांधास एकाएकी दृष्टी यावी अथवा भिकाऱ्याच्या वाट्यास इंद्रपद यावे. तैसे गुरुकुळाचे निनावे महासुखे अति थोरावे, जे कोडेही पोटाळवे आकाश का. त्याप्रमाणे गुरूंच्या कुळाचे नाव ऐकताच तो महासुखाने अतिशय थोरावतो, इतका की कौतुकाने आकाशही त्याला सहज कवटाळता येईल. पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखसी, जाण ज्ञान तयापासी आईकी परी. हे बघ, गुरुकुलाच्या ठिकाणी ज्याची अशी प्रीती असलेली तुझ्या नजरेस येईल, त्याच्याजवळ ज्ञान हे सेवा करीत राहिलेले असते असे समज. आणि अभ्यंतरी लियेकडे प्रेमाचे निपवाडे, श्री गुरुचे रूपडे उपासी ध्यानी. किंवा अंतकरणात अत्यंत प्रेमयुक्त होऊन श्री गुरूंच्या मूर्तीची जो ध्यानोपासना करतो. हृदयशुद्धीची या वारी आराध्यू तो निश्चल ध्रुव करी, मग सर्व भावेसी परिवारी आपण होय. शुद्ध हृदय हेच देवळाच्या तटाच्या भोवतालचे आवार व आपले जे आराध्य दैवत श्रीगुरु त्यांची त्या आवारात स्थापना करून मग आपल्या भावनेने आपणच पूजा साहित्य बनतो. का चैतन्याची या पोवळी माझी आनंदाची या रावळी, श्री गुरुलिंगा ढाळी ज्ञानामृत. अथवा ज्ञानरूपी तटात आनंदरूप देऊळ बनवून त्यात श्रीगुरुरूप शिवलिंगाची स्थापना करून मग त्याच्यावर ध्यानरूपी अमृताने अभिषेक करीतो. उदयी जता बोधार्का बुद्धीची डाळ सात्विका, भरोनिया त्र्यंबका लाखोली वाहे. बोधरूप सूर्य उगवल्यावर बुद्धीच्या परडीत अष्टसात्विक भावांची कमळे भरून शंकराला त्याची लाखोली वाहतो. काळशुद्धी त्रिकाळी जीवदशा धूप जाळी, ज्ञानदीपे ओवाळी निरंतर. उत्तम वेळ हेच शिवाच्या पूजेचे तिन्ही काळ असे मानून त्यात देहाभिमानरूपी धूप जाळतो व ज्ञानरूप दिव्याने जो नेहमी गुरुरूपी श्री शंकरास ओवाळतो.
सामरस्याची रससोय अखंड अर्पितु जाय आपण भराडा होय गुरु तो लिंग. गुरूंशी ऐक्य हाच नैवेद्य गुरूंना नेहमी अर्पण करून आपण पुजारी बनून गुरुस शंकराचे ठिकाणी मानून स्तवन करतो. ना तरी जीवाचिया सेजे गुरु कांतू करुनी भुंजे ऐसी प्रेमाचे निभोजे बुद्धी वाहे. अथवा आपल्या जीवाची शेज करून गुरु हे आपले पती आहेत असे समजून जो त्यांचा उपभोग घेतो आणि अशा प्रकारे प्रेमाच्या योगाने जो आपल्या बुद्धीत अशी कौतुके धारण करीतो. कोणे एके अवसरी अनुरागू भरे अंतरी किंतया नाम करी क्षीराब्धी. एखाद्या वेळेस मनात गुरुविषयी प्रीतीचा उमाळा आला असता त्यालाच क्षीराब्धी असे मानतो. तेथ ध्येय ध्यान बहु सुख तेची शेष तुका निर्दोख वरी जळशयन देख भावी गुरु.
त्या ठिकाणी गुरूच्या ध्यानापासून होणाऱ्या बहुसुखरूप शेषशय्येवर गुरु हे भगवान विष्णूच निजलेले आहेत असे मानतो. मग ओळगती पाय ते लक्ष्मी आपण होय गरुड होऊनी उभा राहे आपणची. मग पाय रगडणारी जी लक्ष्मी ती आपणच होतो आणि गरुडही आपणच होऊन पुढे हात जोडून उभा राहतो. नाभी आपण जन्मे ऐसे गुरुमूर्ती प्रेमे अनुभवी मनोधर्मे ध्यान सुख. नाभीपासून उत्पन्न होणारा जो ब्रह्मदेव तोही आपणच होऊन गुरुमूर्तीच्या प्रेमाने आपल्या मनात ध्यानसुखाचा अनुभव घेतो. एकाधिये वेळे गुरु माय करी भावबळे मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी. एखादे वेळेस भक्तीच्या प्रेमाने गुरुला आई असे कल्पून स्तनपानापासून होणाऱ्या सुखाचा अनुभव घेत तिच्या अंगावर लोळतो. एकाधिये वेळे गुरु माय करी भावबळे मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी. एखाद्या वेळेस भक्तीच्या प्रेमाने गुरुला आई असे मान स्तनपानापासून होणाऱ्या सुखाचा अनुभव घेत तिच्या अंगावर लोळतो. ना तरी गा किरीटी चैतन्य तरु तळवटी गुरु धेनू आपण पाठी वत्स होय. किंवा अर्जुना, ज्ञानरूप वृक्षाखाली गुरु ही कोणी गाय असे मानून आपण तिच्या पाठीमागून चाललेले वासरू बनतो. गुरुकृपा स्नेह सलिली आपण होय मासुळी कोणे एके वेळी हेची भावी. गुरुकृपेच्या स्नेहरूप उदकात आपण मासोळी झालो आहो अशीच एखादे वेळी भावना करतो. गुरुकृपामृताचे वडप आपण सेवावृत्तीचे होय रोप ऐसेसे संकल्प विये मन.
गुरुकृपा हीच अमृताची वृष्टी आणि आपण गुरुसेवावृत्ती रूप रोप आहो असे निरनिराळे संकल्प त्याच्या मनात उत्पन्न होतात. चक्षु पक्षे वीण पिलू होय आपण कैसे पै अपारपण आवडीचे. त्याच्या आवडीचे अपारपण कसे आहे हे पहा की डोळे व पंख याशिवायच आपण पिल्लू होतो. गुरु ते पक्षिणी करी चारा घेई चांचुवरी गुरु तारू धरी आपण कास. मग गुरुला पक्षिणी करून त्या पक्षिणीच्या चोचीवरील चारा आपण घेतो किंवा गुरु तारू आहेत असे समजून आपण त्याच्या कासेस लागतो. ऐसे प्रेमाचे निथावे ध्यानची ध्यानाते प्रसवे पूर्ण सिंधू हे लावे फुटती जैसे. अशा प्रकारे ज्याप्रमाणे समुद्राला भरती आल्यावर लाटांपासून लाटा उत्पन्न होतात त्याप्रमाणे प्रेमाच्या बळाने गुरुध्यानापासून अनेक ध्याने उत्पन्न होतात. किंबहुना या परी श्री गुरुमूर्ती अंतरी भोगी आता अवधारी बाह्य सेवा. असे बहुत प्रकार किती सांगावे, तर याप्रमाणे गुरूंची मूर्ती अंतर्यामी धारण करून तो ध्यानसुखाचा अनुभव घेतो. आता तो श्री गुरूंची बाह्यसेवा कशी करीतो ते ऐक. तरी जीवी ऐसे आवाके म्हणे दास्य करीन निके जैसे नी गुरु कौतुके माग म्हणती. तो मनात असा निश्चय करीतो की मी गुरूंची इतकी उत्तम सेवा करीन की गुरूंनी संतोष पाहून मला काहीतरी माग असे म्हणावे. तैसी या साचा उपासती गोसावी प्रसन्न होती तेथ मी विनंती ऐसी करीन. अशा प्रकारच्या माझ्या शुद्ध सेवेने गुरु प्रसन्न होतील तेव्हा मी त्यांची प्रार्थना करून असे म्हणेन, तुमचा देवा परिवारू जो आघवा ते तुले रूपे होवावा मीची एकू. म्हणेन की हे प्रभो, आपला जेवढा परिवार आहे त्या सर्व परिवाराची रूपे मीच एकट्याने घ्यावी. आणि उपकरती आपुली उपकरणे हाथी जेतुली माझी रूपे ते तुली होवावी स्वामी. आणि आपल्या उपयोगी पडणारी जितकी उपकरणे आहेत तितक्या सर्वांची रूपे मीच एकट्याने घ्यावी. ऐसा मागेन वरू तेथ हो म्हणती श्री गुरु मग तो परिवारू मीची होईन. याप्रमाणे मी वर मागितल्यावर श्री गुरु म्हणतील हो, मग त्यांचा सर्व परिवार मीच होईन, मीच त्यांची सर्व प्रकारे सेवा करीन. उपकरण जात सकळीक ते मीची होईन एकैक तेव्हा उपास्तीचे कौतुक देखी जाईल. त्यांच्या उपयोगी पडणाऱ्या जेवढ्या म्हणून वस्तू आहेत त्यापैकी प्रत्येक वस्तू मीच होईन. त्यावेळेस माझ्या सेवेचा चमत्कार दृष्टीस पडेल.
गुरु बहुतांची माये परी एकलौती होऊनी ठाये तैसे करुनिया आणवाये कृपे तिये. गुरु हे जरी पुष्कळ भक्तांची माऊली आहेत तरी त्या गुरूंच्या कृपेस मी आपली शपथ घालून माझी एकट्याची माऊली करून घेईन. तया अनुरागा वेधू लावी एक पत्नीव्रत घेववी क्षेत्र संन्यासू करवी लोभा करवी. गुरूंच्या प्रेमास आपले वेड लावून त्यांच्याकडून एकपत्नीव्रत आचरवीन आणि गुरूंच्या लोभाकडून माझेच ठिकाणी वास करण्याविषयी क्षेत्रसन्यास घेववीन. चतुर्दिक्षु वारा न लाहे निघो बाहिरा तैसा गुरु कृपे पांजिरा मीची होईन. वारा किती जरी वाहू लागला तरी तो चारी दिशांच्या आतच वाहतो, त्याप्रमाणे गुरूंच्या कृपेस सर्व बाजूंनी मीच पिंजरा होईन. आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी हे असो होईन गवसणी मीची भक्तीसी. माझी स्वामिनी जी गुरुसेवा तिला मी आपल्या गुणांची लेणी करीन. फार तर काय, पण गुरुभक्तीला मीच गवसणी होईन. आपल्याशिवाय दुसऱ्या कोणासही गुरुसेवा करू देणार नाही. गुरुस्नेहाचिये वृष्टी मी पृथ्वी होईन तळवटी ऐसिया मनोरथांची या सृष्टी अनंता रची. आणि गुरुस्नेहरूप वृष्टीखाली मी पृथ्वी होईन याप्रमाणे नाना प्रकारच्या कल्पना जो मनात करतो. म्हणे श्री गुरूंचे भुवन आपण मी होईन आणि दास होऊनी करीन दास्य तेथींचे. आणि म्हणतो की मी श्री गुरूंचे राहण्याचे घर होईन आणि दास होऊन त्यांची त्या ठिकाणी सेवा करीत राहीन. निर्गमागमी दातारे जे ओलांडी जती उंबरे ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. जाता येता जे उंबरे गुरु ओलांडतात ते मीच होईन आणि दारेही मीच होऊन द्वारपाळही मीच होईन. पाऊवा मी होईन तिया मीची लेववीन छत्र मी आणि करीन बारीपण. मी गुरूंच्या पादुका होऊन त्या पादुका गुरूंच्या पायी मीच लेववीन आणि छत्रही मीच होऊन ते गुरूंवर धरीन. मी तळ उपरू जाणविता चंवर धरू हातू देता स्वामी पुढे खोलता होईन मी. या ठिकाणी खोल खळगा आहे, या ठिकाणी उंचवटा आहे अशी इशारत देणारा मी गुरूंचा चोपदार होईन आणि गुरुवर चौरी धरणारा, गुरुस हात देणारा व गुरुपुढे पळणारा हुजऱ्याही मीच होईन. मीची होईन सागळा करू सुईन गुरुळा सांडिती तो नेपाळा पडिघा मीच.
गुरूंची झारी हातात घेणारा शागिर्द मी होईन व गुरूंना चूळ भरण्यास पाणीही मीच देईन व चूळ टाकण्याचे निर्मळ तस्तही मीच होईन.
हडप मी ओळगैन मीची उगाळू घेईन उळीग मी करीन अंघोळीचे.
गुरूंची हसबी मी आपल्या खांद्यावर बाळगीन व मी उटणे घेऊन गुरूंना स्नान घालण्याचे काम करीन. होईन गुरूचे आसन अळंकार परिधान चंदनादी होईन उपचार ते. गुरूंचे आसन, अलंकार, वस्त्रचंदनादिक सर्व उपचार हे सर्व मीच होईन.
जे वेळी देवो आरोगिती तेव्हा पांती करू मीची पांती मीची होईन पुढती देईन विडा.
ज्यावेळेस गुरु महाराज भोजन करतील त्यावेळेस त्यांचे पंक्तीचाही लाभ घेईन आणि मीच पुढे होऊन त्यास विडा देईन.
ताट मी काढीन सेंज मी झाडीन चरण संवाहन मीची करीन.
गुरूंचे उष्टे मीच काढीन, गुरूंचा बिछाना मीच झाडीन व गुरूंची पादसेवाही मीच करीन.
सिंहासन होईन आपण वरी गुरु करीती आरोहण होईन पुरेपण ओळगेचे.
आणि गुरूंचे सिंहासनही मीच होईन व मग त्यावर गुरु आरोहण करतील. याप्रमाणे सर्व प्रकारे गुरूंची सेवा करीन.
श्री गुरूचे मन जया देईल अवधान तो मी पुढा होईन चमत्कारू.
ज्या चमत्काराकडे श्री गुरूंचे लक्ष लागेल तो चमत्कारही मीच होईन.
तया श्रवणाचे अंगणी होईल शब्दांचिया अक्षौहिणी स्पर्श होईन घसणी अंगाचिया.
गुरूंच्या श्रवणरूप अंगणात शब्दांचे असंख्य समुदाय मीच होईन आणि गुरूंचे ज्या ठिकाणी अंग लागेल ते ठिकाणही मीच होईन.
श्री गुरूचे डोळे अवलोकने स्नेहाळे पाहाती तिये सकळे होईन रूपे.
श्री गुरूंचे डोळे प्रेमळपणाने अवलोकन करतील ती सर्व रूपे मीच होईन.
तिये रसने जो जो रुचेल तो तो रसू म्या होई जाईल गंधरूपे किजेल घ्राणसेवा.
त्यांच्या जिव्हेस जो जो पदार्थ आवडेल तो तो मीच होईन. मीच सुवासरूप होऊन त्यांच्या घ्राणेंद्रियांची सेवा करेन.
एवं बाह्य मनोगत श्री गुरु सेवा समस्त वेंटाळीन वस्तुजात होऊनिया.
याप्रमाणे गुरूंची बाह्य सेवा सर्व प्रकारे करून गुरूंना लागणाऱ्या सर्व वस्तू मीच होऊन व्यापून टाकीन. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.